हॅलो एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हा सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. तर तुम्ही आज बघू शकता की आज आपण प्रत्येक गटामधून, म्हणजे दहा बारा गट आहेत आपले समितीचे, पंचायत समितीचे, त्या प्रत्येक गटामधून आपली एक गट क्रमांक चोपन्नमध्ये एक जयंती होत असते. म्हणजे प्रत्येक जयंती, संयुक्त जयंती, माता रमाई, माता सावित्रीमाई फुले यांची जयंती आपण एकत्रितरित्या साजरी करत असतो. तोच आजचा दिवस. ही सगळी सजावट जी आहे आणि हा कार्यक्रम जिथे होता ऐरोली या ठिकाणी, तर ऐरोलीमधलं मडवी हॉल जे आहे ना, त्या मडवी हॉलमध्ये होता हा कार्यक्रम आणि मोठा असा प्रचंड गर्दी होती इथे. इथे महिलांची रांग होती म्हणजे, आणि तिकडे बाजूला पुरुष मंडळांची होती. त्याचप्रमाणे इथे यूट्यूब लाईव्ह देखील हा प्रोग्राम आपला झाला होता आणि आपली एंट्री लगेचच झाली होती. प्रोग्रामला सुरुवात झालेलीच होती. सर्वांच्या नावांची घोषणा घेऊन सर्वांचं स्वागत करून महामातांचे फोटो वगैरे, आणि तुम्ही बघू शकता इतकं छान प्रकारे सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. त्याचप्रमाणे महिला ज्या अध्यक्ष आहेत सर्व गटामधल्या, त्या पुढे येऊन सर्व महामातांच्या इथे अगरबत्ती मेणबत्ती प्रज्वलित करून हा डेकोरेशन तुम्ही बघू शकता. छान इथे फुलांची रांगोळी देखील काढलेली होती. इतकं सुंदर वातावरण आणि पॉझिटिव्ह एनर्जी इथे येत होती ना की विचारूनच सोय नाही. खूप छानरित्या सावित्रीमाई फुले, त्याचप्रमाणे आपल्या माता रमाई यांची जयंती संयुक्त असल्याकारणाने इथे आपण फोटो मांडलेले होते छानपैकी.
साहेब आणि अक्षय तांबे.
ऐरोली देवाशी या गटाचे गटप्रतिनिधी देखील इथे उपस्थित होते. सर्व महिला वर्ग इथे उपस्थित होता. सर्वांची नावं घेतली. त्यानंतर मग आम्ही बघितलं, बघू शकता इथे इतका हे आहे, सगळ्या महिला इथे उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे छानपैकी नटून थटून ही बाजूला जी बसलेली आहे युथ, हिला चांगली अवॉर्डसुद्धा मिळालेली आहेत. खूप छानरित्या ते नृत्य करत करते आणि छान प्रकारे अवॉर्डसुद्धा तिला मिळाले. त्यानंतर माझा देखील डान्स आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व विचारत होते, तू घेतलंयस की नाही? म्हटलं हो, मी पण घेतलेला आहे. सर्वांना तिथे वरती बोलवून सर्वांच्या हाताने दीप प्रज्वलन करून झालेले आहे, पुष्पहार अर्पण करून झालेले आहेत. लोखंडे मॅडम सर्वांची अनाऊन्समेंट करत आहे. त्या त्या पद्धतीने महिला उठून तिथपर्यंत पोचून सगळेजण तिथे पुष्पहार अर्पण करण्यासाठी हे करत आहेत. त्याचप्रमाणे तुम्ही बघू शकता इथे सर्व म्हणजे बौद्धचारी वगैरे सगळे इथे उपस्थित आहेत आणि आपण लगेचच आपलं याला सुरुवात करणार आहोत, वंदनेला सुरुवात करणार आहोत. प्रत्येक गोष्टीला आपण हे करतच असतो. तर चला मग सर्वांनी हात जोडून आपण पूजेला पूजेला सुरुवात करूया.
संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
सगळ्यांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करायचं. विशाखा यादव.
वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
तथागतांची तत्व प्रणाली
आ
आचरणाची मुभा मिळाली.
आ
जीवनामध्ये आज बहरली वैशाखी पौर्णिमा.
वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम.
आई रमाई. मला आज एवढा आनंद होतो आहे की मी जे कष्ट केले, तुमच्या बाबांनी जे कष्ट केले, त्या कष्टाचं आज चीज झालेलं दिसते. जो समाज गाव कुसाबाहेर ज्याच्या पायात काटे रोवायचे, त्याला पाणी नव्हतं मिळत, जल जमीन जंगल ह्या सर्वांवर अधिकार असताना देखील मानवरूपी जीवन आपण जगू शकत नव्हतो. तर तुमच्या बाबांचं नितांत असलेलं समाजावर प्रेम, त्यांनी जो अभ्यास केला आणि त्या अभ्यासाच्या माध्यमातून त्यांनी जी आपली स्वतःची प्रगती केली, कशासाठी? तर जो गाव कुसाबाहेर समाज होता त्या समाजाला अशा एसीच्या रूममध्ये आपला स्वतःचा कार्यक्रम करता यावा. आम्हाला कोणाचीही गरज नाहीये आता.
त्यावेळेस तुम्ही आम्हाला वर्गात बसू देत नव्हतात, आम्हाला पाण्याला शिवू देत नव्हतात. आता आमच्या बाबांनी म्हणजेच तुमच्या बाबांनी तुम्हाला कोणाचीही गरज ठेवलेली नाहीये. आणि ते बघताना मला इतका आनंद होतो आहे की मी शब्दात सांगू शकत नाहीये तो आनंद माझा. आज ज्या वेळेस आता मी माझं तुम्ही माझा वेश बघत आहात, आज मी आता येताना मी थोडंसं माझ्या याच्याने बोलते, मी आज येताना सगळे माझ्याकडे बघत होते की हे काय म्हणजे हिने काय असं मेकअप केलेलं आहे, आणि त्याला गट्स लागतात बघा, सगळ्या जणी सोन्या नाण्याने मढलेल्या आहेत आणि मी बघा कशा आले. मी अक्षरशः माझ्यातलं सगळं जे होतं सोनं सगळं काढलं आणि प्रॉपर रमाई तुमच्या समोर उभी करण्याचा मी प्रयत्न केलाय छोटासा. आणि मी जो प्रयत्न केलाय हा रमाईला माझ्याकडून आदरांजली आहे. आणि मी ज्या वेशात उभी आहे मला त्याचा खूप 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 जास्त अभिमान आहे, खूप जास्त अभिमान आहे. रुपालीला माहिती आहे माझ्याकडे पस्तीस तोळ्या सोनं आहे, कोणाच्या पुण्याईने? रमाईने. ती अशी राहिली त्यामुळे मी तेवढं सोनं मी घालू शकले, कारण तिने कधी सोनं नाणं घातलं नाही किंवा तिने कधी हट्ट केला नाही. तर असो, तर मी तुमच्या बाबांनी जे सांगितलं आणि एक सांगायचं की आपल्या पात्राच्या उदात्तीकरणासाठी, माझं गाव कुठलं तुम्हाला माहिती आहे सर्वांना, वणंदगाव कुठल्या प्रांतात येतं? कोकणात. आता मी जी भाषा बोलते तीच भाषा माझी आहे. माझे मी पतूर वगैरे मी कुठल्या भाषेला नाव ठेवत नाहीये, पण मी पतूर वगैरे साहेब नाही, मी प्र-, मी साहेबच बोलले. तुमच्या बाबांना मी साहेबच बोलायचे, कारण मी कोकणातले असल्या कारणाने माझी भाषा तशी नव्हती. पात्राच्या उदात्तीकरणासाठी लेखक अनेक अनेक म्हणजे माझ्या भाषेचं मी सुशिक्षित नव्हते मान्य आहे, पण मला लिहिता वाचता येत होतं. तुमच्या बाबांची जी पत्र आली त्या पत्रांना मी उत्तरं देत होते आणि द्यायचे. तर जो माझा प्रवास होता तो प्रवास अत्यंत खडतर होता, पण तो खडतर प्रवास करताना त्या खडतर प्रवासाची जी मी झळ उपभोगली ती उपभोगताना तुमच्यापर्यंत त्या झळीचे म्हणजे जी ज्वाळा असते ती तुमच्यापर्यंत आलेली नाही. जी काही होती ती तुमचे बाबा आणि मी, आम्ही दोघांनी खंबीरपणे खंबीरपणे ती सार्थ ठरवली. तर मी काही अगदी सुशिक्षित किंवा मी अलंकारिक बोलण्याचा प्रयत्न करणार नाहीये, कारण का मी अगदी साधी, अगदी माझं घर, संसार आणि जे तुमच्या बाबांनी स्वप्न पाहिलेलं होतं की माझा समाज जो की दारिद्र्यात खितपत पडलेला आहे किंवा ज्याला कुठलंच म्हणजे जी साधी देखील ही सा साध्या साध्या ज्या गोष्टी आहेत त्यासाठी त्यांना झगडावं लागतं, ते तसं त्यांना कधी.
अविरत कष्ट घे घे साहिले. रूढी परंपरेच्या अंधारातून आपल्याला बाहेर काढून आपलं आयुष्य सफल आणि सुफल होण्यासाठी ती अखंड अविरत चंदनासारखी झिजली. ती लखलखणाऱ्या तेजाची तेजस्वी क्रांतीज्योती म्हणूनच ओळखली जाते माता सावित्रीमाई फुले.
सर्वांना सप्रेम जय भीम. माझं नाव रुपाली शिंगे. आपल्यासमोर एक पात्री अभिनय सादर करते मी सावित्री. काही शब्द चुकल्यास माफी असावी. मी सावित्री. माझा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. माझ्या वडिलांचं नाव खंडोजी नेवसे पाटील, आईचं नाव लक्ष्मीबाई. माझा जन्म झाला माझा जन्म झाला तोही एक माझ्या वडिलांसाठी एक आज जन्मोत्सव साजरा त्यांनी माझ्या जन्माचा केला होता, तो वृक्ष लावून. पहा, ज्या झाडाला चांगली फळं लागतात त्याच झाडाला लोक दगड मारतात, त्याचप्रमाणे माझं आयुष्य होतं. त्यानंतर लग्न झालं, वय अवघं नऊ वर्ष. ज्योतिरावांशी लग्न झाल्यानंतर मी सासरी आले. क्रांतीसूर्यांसोबत आयुष्य घालवताना हा प्रवास साधा नव्हता. त्यांच्यासोबत ज्या त्यांनी जे व्रत घेतलं होतं स्त्री शिक्षणाचं, त्याच्यामध्ये माझाही वाटा होता. त्यांनी मला विचारलं, सावित्री, मी हे शिक्षणाचा वसा घेऊन चाललोय, तू मला साथ देशील का? मी निव्वळ होकार दिला नाही, तर त्यासाठी तयार झाले. पहिली महिला शिक्षिका झाले आणि मुख्याध्यापिकाही झाले. आणि मुलींना शिकवण्याचं हे व्रत अविरत आम्ही दोघांनी चालू ठेवले. आम्हा उभयंतांनी जणू तो चंगच बांधला होता की आपल्याला हे शिक्षणाचं व्रत चालू ठेवायचं आहे. या सर्व दिन दुबळ्यांचा अज्ञानाचं मूळ हे शिक्षण आहे. त्यांना शिक्षण नाहीये म्हणून ते असे राहतात. मागासले पण त्यांच्या मागासले पण आहे ते केवळ आणि केवळ त्यांच्या अज्ञानापोटी आहे आणि ते अज्ञान आपल्याला दूर करायचं आहे असं शेठजींनी मला सांगूनच ठेवलं होतं.
तर माझ्या आयुष्यातला हा पहिला प्रसंग. मी शिक्षित शिक्षित झाले, मुलींना शिकवू लागले. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडेवाड्यात आम्ही पहिली मुलींची शाळा चालू केली आणि फातिमा शेख, सगुणाबाई यांनी आम्हाला खूप मदत केली. आम्ही ते शिक्षणाचं व्रत चालू ठेवलं. इंग्रज अधिकाऱ्यांनी शाळांना शाळा वाढू लागल्या, शाळांना भेटी इंग्रज अधिकाऱ्यांनी दिल्या आणि आमचं हे शिक्षणाचं व्रत चालू राहिलं. क्रांतीसूर्यांसोबत राहत असताना त्यांनी जे जी त्यांची जे साहित्य होतं, शेतकऱ्यांचा असूड, या साहित्यामधून मीही शिकत गेले, मीही भाषणं करू लागले, सत्यशोधक समाजाचं अध्यक्षपद भूषवू लागले, भाषण करू लागले. आणि माझ्यावरती जेव्हा मी मुलींच्या शिक्षणाचा वसा घेतला होता त्यावेळेस लोकांनी खूप मला त्रास दिला, शेण माती याचा मारा केला, मी गप्प राहिले. परंतु एके दिवशी सनातनांची ही जी कोलेकोळी चालत होती ते माझ्या समोर आले आणि माझ्या या व्रताला ते विरोध करू लागले की तू आमचा धर्म बुडवत आहेस.
तर माता सावित्रीमाई फुले आणि माता रमाई यांचा एक पात्री नाटक त्यांनी स्वतःच्या ह्याच्याने हे केलं.
आणि त्यांना माझ्या जेव्हा हाताला त्यांनी
त्यानंतर आमचा डान्स सुरू झाला. यांनी मध्येच येऊन ना त्या डान्सची सगळी वाट लावून टाकली. इतक्या सुंदररित्या व्हिडिओ पण छान झाला होता. कसा वाटला तुम्हाला नक्कीच सांगा. आमचा डान्स पाहायला जर छोटा मोठा मिळाला असेल तर. आणि चला मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि अशा प्रकारे आम्ही माता रमाई यांची जयंती आणि माता सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी.